श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं जय सद्गुरू या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण स्वामी समर्थांचे उपदेश ऐकणार आहोत. श्री स्वामी समर्थ. सर्व धर्माचे सार हेच, परोपकारार्थ अनिवार्य श्रम करावेत. प्राण गेला तरीही दुसऱ्या जीवांची हिंसा करू नये. विनाकारण दुसऱ्यास पीडा देऊ नये. मोठा अधिकार, संपत्ती यांचा चिरकाल भरवसा मानू नये. पक्षापक्ष भेद टाकून सत्य, न्याय, धर्म या मार्गाने असावे. परमेश्वर भजनी रत असावे. कोणतेही दुर्व्यसन नसावे. योगायोग्य विचार करावा. अतिथी अभ्यागतास अन्न पाणी द्यावे. न्यायाने कष्टाने मिळवलेल्या पैशाने स्वहित करावे, तसेच दुसऱ्याचे हित देखील करावे. परोपकारार्थ पानपोई, विहीर, तलाव बांधावेत. प्रवाशास उपयोगी पडतील अशा धर्मशाळा बांधाव्यात. दया, क्षमा, शांतियुक्त चित्त असावे. ऐहिक जीवनाचे नश्वर स्वरूप जाणावे. निष्काम कर्म करावे. आपले भोग हे चुकत नाही, ते भोगावेच लागतात. त्यातून दुःख विषाद वाट्याला येतो. म्हणून नेमून दिलेले तुमचे काम करताना ते हसत हसत करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. आजचा व्हिडिओ जर आवडला असेल तर मनापासून नक्की एक लाईक करा. श्री स्वामी समर्थ.